सुप्रभात, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच पाहूयात एक वेगळी यशोगाथा. मराठवाडा आणि त्यातही Jalna परिसर हा खरं तर मोसंबी बागांसाठी प्रसिद्ध. सलग दोन तीन वर्ष पडलेल्या दुष्काळानं या बागा आणि इथला शेतकरी होरपळून गेला होता. याच काळात बऱ्याच शेतकऱ्यांनी आपला मोर्चा इतर पिकांकडे वळवला. Govind Kayande त्यापैकीच एक, मात्र थोडेसे वेगळे. त्यांनी द्राक्षासारख्या जोखमीच्या पिकावरती आपला विश्वास टाकला आणि आज त्याची गोड फळं त्यांना मिळतात.
Jalna तालुक्यातील गवळी पोखरी गावचे Govind Kayande सहा वर्षांपूर्वी ट्रॅक्टर आणि जेसीबी भाड्याने चालवायचे. मात्र त्यातून आपली उपजीविका चालणार नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हाताशी दुसरा पर्याय नसल्यामुळे त्यांनी आपला मोर्चा वडिलोपार्जित शेतीकडे वळवला. मात्र परंपरागत पिकांमध्ये फारसं उत्पन्न हाती लागत नव्हतं. अखेर मित्राच्या सल्ल्यावरून त्यांनी दोन वर्षांपूर्वी प्रयोग म्हणून एका एकरात सोनाका द्राक्षाची लागवड केली. त्याची फळं आता त्यांना मिळू लागली आहेत.
मी तेवीस तारखेला लागवड केली, तेवीस एप्रिल दोन हजार पंधराला. मार्कआउट असा टाकला की पाच बाय नऊ अंतरचं, म्हणजे लाईनचं पाच बाय नऊचं अंतर केलं. त्याच्यानंतर तेवीस तारखेला रोपाची लागवड केली. पाचचं अंतर असतं ना, त्यामध्ये दोन तीन ट्रॉलेचं शेणखत टाकलं आणि त्याच्यानंतर प्रत्येक तिसऱ्या दिवशी आपण त्याला एक तास दोन तास असं जसं वातावरण असेल त्या वातावरणानुसार त्याला आपण पाण्याची जसं लागेल तशी पाण्याची उपलब्धता करून दिली आणि सहा महिन्यानंतर आपण त्याची कलम बांधणी करत असतो.
शेतीचं कुठलंही मूलभूत शिक्षण नसताना त्यांनी हे धाडस केलं आणि नियोजनातच कुठलीही कसर ठेवली नाही. ठिबकच्या साहाय्याने तीन दिवसाआड दोन ते तीन तास पाणी दिलं. त्याच्या जोडीला शून्य शून्य पन्नास शून्य बहात्तर चौतीस या खतांची मात्रा दिली. वेळच्या वेळी खुरपण्या करून बाग तणविरहित ठेवली. औषध फवारणीच्या वेळाही ते अजिबात चुकवत नाहीत.
ज्यावेळेस ग्राफ्टिंग केली आपण ऑक्टोबर ऑगस्टमध्ये, त्याच्यानंतर जानेवारीपर्यंत आपल्याला खरड छाटणी म्हणजे हे रिकट करावं लागत असतं. त्याच्यासाठी आपण कलम बांधल्यानंतर त्याला तिसऱ्या दिवशी आपल्याला कीटकनाशक फवारावं लागतात. त्याच्यासाठी आपल्याला एक म्हणजे कराटे झालं, निवान झालं, स्प्रे, याचा स्प्रे मी तिसऱ्या दिवशी किंवा आठव्या दिवशी घेत होतो कमीत कमी एक दोन महिनेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काही किड्याचा याचा प्रादुर्भाव जास्त आढळला नाही.
खत, फवारणी, मशागत आणि पाण्याचं नियोजन हे केल्यानंतर चोवीस महिन्यांनी Govind Kayande यांच्या द्राक्ष बागेला मोठ्या प्रमाणावर घड लगडलेत. या पहिल्याच हंगामातून त्यांनी पंच्याहत्तर क्विंटल द्राक्ष छत्तीस रुपये किलो प्रमाणे जागेवरच विकली आहेत. या विक्रीमधून त्यांना पावणे तीन लाख रुपये मिळालेत. अजून त्यांना पंच्याहत्तर क्विंटल द्राक्षांचं उत्पन्न अपेक्षित असल्याचं ते सांगतायत.
मैं रायपुर से आया हुआ हूँ. यहाँ पिछले साल से ही मैंने बिजनेस चालू किया था. भैया के दोस्त है भरत क्षीरसागर, उन्होंने आके मुझे ये बगीचा दिखाया. बगीचा मुझे अच्छा लगा, पॉइंट वगैरह अच्छा था माल में. पहले साल के हिसाब से इन्होंने बहुत अच्छा लगाया है बगीचा. छत्तीस रुपए किलो से इनके साथ मेरा भाव हुआ है. कल से हम लोगों ने कटिंग चालू किए हैं.
माझा आतापर्यंत पंच्याहत्तर क्विंटल माल निघलेला आहे आणि त्याचे आतापर्यंत मला दोन लाख सत्तर हजार रुपये मिळालेले आहे. आणि याच्यानंतर माझा कमीत कमी अर्धा माल बाकी आहे शंभर टक्के, तर मला एक सत्तर ते ऐंशी क्विंटल माल होण्याची शक्यता आहे, तेवढा होणारच समजा. तर मला मा साधारणतः माझं एका एकरमध्ये पाच लाख चाळीस हजारापर्यंत उत्पन्न निघणार.
एक एकर द्राक्षातून गोविंद कायंदेंना साडेपाच लाखांचं उत्पन्न होणार आहे. या एक एकर बागेसाठी त्यांना स्ट्रक्चर उभारणी ते काढणीपर्यंत तीन लाखांचा खर्च आलाय. खर्च वजा जाता त्यांना एक एकर द्राक्ष बागेतून अडीच लाख रुपये निव्वळ नफा मिळालाय.
मला पाच लाख चाळीस हजारापर्यंत उत्पन्न मिळणार आहे. त्यामध्ये माझा जो स्ट्रक्चर बनवलं मी, स्ट्रक्चरसाठी मला एक लाख रुपये खर्च आलेला आहे. खत, फवारणी याच्यासाठी मला एक लाख रुपये खर्च आलेला आहे चोवीस महिन्यामध्ये. आणि जे मशागतीसाठी ते टोटल आपल्याला एक लाख रुपयापर्यंत खर्च आलेला आहे. म्हणजे साधारणतः माझं चोवीस महिन्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार ते तीन लाखापर्यंत खर्च झालेला आहे. आणि माझा खर्च वजा जाता मला दोन लाख चाळीस हजार रुपये निव्वळ नफा राहणार आहे.
Jalna जिल्हा तसा मोसंबी उत्पादनासाठी प्रसिद्ध, पण दुष्काळ आणि हमीभावाचा अभाव या आणि इतर कारणांमुळे शेतकरी पर्यायी पिकं शोधतायत. गोविंद कायंदेंनी देखील द्राक्षाची निवड केली आणि द्राक्ष पिकानं त्यांना निराश केलं नाही. शेतकऱ्यांचा कल द्राक्ष लागवडीकडे वाढला आणि लागवडीचं क्षेत्र वाढलं तर आश्चर्य वाटायला नको. रवी मुंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Jalna.